गांधी मैदानासाठी मंजूर झालेला 5 कोटींचा निधी कुठं जिरला असा सवाल उपस्थित करत आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी खरी कॉर्नर ते गांधी मैदान मार्गावर मोर्चा काढला. जोरदार निदर्शनं करत पोलिसांचं कडं तोडून आंदोलक मैदानात शिरले. आमदार राजेश क्षीरसागर यांचे कटआउट आणि छबी असलेले फलक थेट मैदानात साचलेल्या पाण्यात आणि दलदलीत फेकले. या आंदोलनाच्या माध्यमातून ठाकरे सेनेनं गांधी मैदानाच्या प्रश्नाकडं आणि त्यातील निधीच्या अपहाराबाबत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
शिवाजी पेठेत असलेल्या वरुण तीर्थ वेश मैदानाला पावसाळ्यात एखाद्या तलावाचं स्वरूप येतं. नाल्यातील सांडपाणी थेट गांधी मैदानात साचत असल्यानं मैदानाचं अस्तित्व धोक्यात आलंय. त्यामुळं मैदानाच्या बाजूनं जाणारा नाला सुस्थितीत ठेवण्यासाठी आणि सांडपाण्याचा निचरा जलद गतीनं होण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्हा नियोजन समितीतून 5 कोटींचा निधी मंजूर केला. त्याचं कामही सुरू झालं. मात्र तरीही नाला ओव्हरफ्लो होऊन मैदानात सांडपाणी साचू लागलंय. गेल्या 8 दिवसात झालेल्या पावसामुळे तर गांधी मैदानाला एखाद्या तळ्याचं स्वरूप आलंय. या प्रश्नावर उद्धव सेनेचे Kolhapur शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी वारंवार आवाज उठवलाय. गेल्या आठवड्यात मैदानात साचलेल्या सांडपाण्यात 5 कोटींच्या प्रतिकात्मक नोटा उधळून आंदोलन झालं होतं. आज रविकिरण इंगवले, सुनील मोदी यांच्या नेतृत्वाखाली खरी कॉर्नर इथल्या ठाकरे गट शिवसेनेच्या शहर कार्यालयापासून मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांच्या हातात आमदार राजेश क्षीरसागर यांची कटआउट होती. त्यावर टक्केवारी लोकप्रतिनिधी असं लिहिलं होतं. जोरदार घोषणाबाजी करत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत गांधी मैदानाच्या दुरवस्थेबद्दल आमदारांवर निशाणा साधला.
पण 5 कोटी रुपये निधी हा कुठे खर्च झाला आणि गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप का, याचं उत्तर व्यवस्थितरित्या आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून राजेश क्षीरसागर देऊ शकलेले नाहीत. खोटे आरोप पूर्णपणे, म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही प्रवृत्ती अजूनही त्यांची सुटलेली नाही. पोलीस प्रशासनाला त्यांनी फौजपाट्यासह पाठवून दिलं. राज्य शासनाचा ह्यासाठी गैरउपयोग सुरू आहे आणि Kolhapur शहराची व जिल्ह्याची शिवसेना जोपर्यंत गांधी मैदान व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सक्षम काम करणार. राजेश क्षीरसागर हे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. विकास कामांना निधी आणायचा पण विकास काम कमी आणि स्वतःच्या घरचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा विकास जोरात त्यांचा सुरू आहे, हा माझा ठाम आरोप आहे.
दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी पोलीस कर्मचारी आणि रॅपिड ॲक्शन फोर्स तैनात ठेवली होती.
आंदोलकांनी गांधी मैदानात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, पण आमदार क्षीरसागर यांचे कटआउट घेऊन आंदोलकांनी गनिमी काव्यानं मैदानात धाव घेतली. पोलिसांनी पाठलाग करून काही कार्यकर्त्यांना पकडलं, मात्र तोवर कटआउट सांडपाणी आणि चिखलात फेकली होती. ती पोलिसांनी गोळा केली. एकूणच गांधी मैदानाच्या मुद्द्यावरून ठाकरे सेना आणि शिंदे सेनेतील संघर्ष उफाळला असून एकमेकांचा हिशोब चुकता करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी विशाल देवकुळे, पप्पू नाईक, रवी चौगले, सागर साळोखे, शैलेश पुणेकर, दीपक गौड, हर्षल पाटील, बंडा लोंढे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.